खोटं बोलण्याचे वाईट परिणाम. एका गावात सदाशिव नावाचा एक माणूस राहत होता. तो विद्यावान आणि स्वभावानं सरळ प्रामाणिक होता. लहान मुलांना शिक्षण देऊन तो पैसे मिळवायचा. त्याचा एक शेजारी होता. त्याचं नाव वक्रतुंड. वक्रतुंड आळशी होता. त्याला काम करायला आवडायचं नाही. त्यामुळे त्याला पैसेही फारसे मिळत नसत. सदाशिव मुलांना शिकवून गुरुदक्षिणा म्हणून पैसे मिळवत असे हे त्याला बघवायचं नाही. सदाशिव वक्रतुंडाला म्हणत असे, अरे वक्रतुंडा, काहीतरी काम कर, नुसत्या झोपा काढू नकोस. ते ऐकून वक्रतुंडाला खूप राग यायचा. हा कोण आपल्याला उपदेश करणारा, असं तो मनात म्हणत असे. एकदा वक्रतुंडाने ठरवलं की आपणही पैसे मिळवायचे, पण त्याच्याकडे विद्या नव्हती. शेती, लोहारकाम, सुतारकाम असलंही काही त्याला येत नव्हतं. मग त्याने विचार केला, हा सदाशिव हुशार आहे, त्याच्या आधारानं मी पैसा मिळवू शकेन काय? हा, काय करावं बरं? हा, त्याला म्हणतो, आपण दोघे देशाटनाला जाऊया, वेगवेगळ्या शहरात प्रदेशात फिरून पैसा मिळवूया. एकमेकांच्या मदतीनं आपल्याला भरपूर पैसा मिळेल आणि तू सांगशील ते मी काम करीन. मग वक्रतुंडानं अगदी गोड आवाजात आपलं म्हणणं सदाशिवापुढे मांडलं. सदाशिवला आश्चर्य वाटलं, पण त्याने विचार केला, माझ्या मदतीने का होईना हा वक्रतुंड काही काम करायला तयार झाला आहे, हे चांगलंच आहे. देशाटन केल्यानं माझंही ज्ञान वाढेल. तो वक्रतुंडाला म्हणाला, तू म्हणतोस तर जाऊया देशाटनाला, काही दिवस फिरून परत येऊ, कर तयारी. सदाशिव आणि वक्रतुंड यांनी आपलं सामान बांधलं, पिशवीत टाकलं आणि चालत चालत ते निघाले. सदाशिव मुक्कामाच्या गावी गेल्यावर तिथल्या मुलांना काही चांगलं शिकवायचा, त्याबद्दल त्याला चांगले पैसे मिळत. वक्रतुंड शिकायला येणाऱ्या मुलांना स्वयंपाक करून वाढायचा, त्यालाही थोडे पैसे मिळत. असं करत 5-6 महिने फिरल्यावर त्यांनी घरी परतायचं ठरवलं. ते गावाजवळ आले तेव्हा वक्रतुंड म्हणाला, सदाशिव, आपण बऱ्यापैकी पैसे मिळवले आहेत, पण सगळं धन घरी नेण्यात अर्थ नाही. तेव्हा थोडं घरी नेऊ आणि बाकीचं धन इथे या शमीच्या झाडाखाली जमिनीत पुरून ठेवू. लागेल तसं काढून नेऊ, नाहीतर सगळंच मुलाबाळांमध्ये खर्च होऊन जायचं. वक्रतुंड कावेबाज होता, पण सदाशिवला तो कावा कळला नाही. तो म्हणाला, ठीक आहे, तसं करू. मग दोघांनी 2 गाठोड्यात आपापलं धन भरलं आणि गुपचूप शमीच्या झाडाखाली पुरून ठेवलं.
दोनच दिवसांनी वक्रतुंड रात्री शमीच्या झाडाकडे गेला आणि त्यानं दोन्हीही गाठोडी गुपचूप आपल्या घरी आणून ठेवली. सकाळी तो सदाशिवकडे गेला आणि म्हणाला, मला पैशाची गरज आहे रे, तेव्हा आपण गाठोड्यातील धन घरी आणूया, चल माझ्याबरोबर. दोघे शमीच्या झाडाजवळ गेले आणि उकरून पाहिलं तर दोन्ही गाठोडी नाहीशी झालेली. वक्रतुंड लगेच ओरडला, अरे दुष्ट सदाशिवा, माझं धन चोरलंस काय? सदाशिव चकित झाला. त्याला राग आला. तो म्हणाला, नाही, मी काम करून पैसे मिळवतो, चोरी करून नाही. तूच चोरलंस माझं धन. दोघांचं भांडण झालं. दोघे राज्याच्या न्यायाधीशांकडे गेले. न्यायाधीश म्हणाले, तुमच्यापैकी कोणी अपराध केला हे कळणं शक्य नाही. तेव्हा दोघांनी उकळत्या तेलात हात घालून नाणं काढून सिद्ध करावं, म्हणजे गुन्हेगार कोण आहे ते सापडेल. ते ऐकून वक्रतुंड घाईने म्हणाला, पण एखाद्या साक्षीदारानं चोरी होताना पाहिलं असेल तर? तर साक्षीदाराला हजर करा. वक्रतुंड लगेच म्हणाला, चोराने चोरी केली तेव्हा वनदेवानं तरी पाहिली असणारच ना. उद्या सकाळी न्यायदेवतेनं तिथे यावं आणि वनदेवाला तसं विचारावं, म्हणजे चोर कोण आहे ते कळेल. न्यायाधीशांना आश्चर्य वाटलं, पण त्यांनी दुसऱ्या दिवशी तिथे यायचं मान्य केलं. वक्रतुंडानं घरी जाऊन सर्व हकीकत आपल्या म्हाताऱ्या वडिलांना सांगितली आणि दुसऱ्या दिवशी पहाटेच त्यांना शमीच्या झाडाच्या ढोलीत बसवलं. सकाळी सदाशिव, वक्रतुंड, न्यायाधीश आणि इतर अधिकारी तिथे गेले. न्यायाधीशांनी विचारलं, वनदेवा, चोरी कोणी केली हे पाहिलंस का? त्याबरोबर शमीच्या झाडातून आवाज आला, होय, सदाशिवानं सर्व धन चोरून नेलंय. लगेच वक्रतुंड आनंदाने ओरडला, न्यायाधीश महाराज, पहा पहा, वनदेवानं प्रत्यक्ष हे पाहिलंय. हा सदाशिवच चोर आहे, हे सिद्ध झालंय. त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि माझं धन परत मिळालं पाहिजे. त्यावर सदाशिव काही बोलला नाही. त्यानं घाईघाईनं वाळलेला पालापाचोळा शमीच्या झाडाभोवती पसरला आणि तो पेटवून दिला. आधी धूर आणि मग ज्वाळा निघू लागल्या. त्याबरोबर शमीच्या ढोलीतून वक्रतुंडाचे वडील खोकत खोकत बाहेर पडले. न्यायाधीश आणि सर्व मंडळी चकित झाली. न्यायाधीशांनी दरडावून विचारल्यावर त्यांनी सर्व खरी हकीकत सांगितली. वक्रतुंडाला फटक्यांची शिक्षा आणि दंड भरावा लागला. त्याच्या म्हाताऱ्या वडिलांना न्यायाधीशांनी चांगली समज दिली.
न्यायाधीशांनी सदाशिवच्या चातुर्याची स्तुती करून त्याला बक्षीस दिलं, त्याचं धन परत मिळवून दिलं. तेव्हा मित्रांनो, खोटं बोलण्याचे परिणाम वाईटच होतात. आवडली कथा? मग लाईक करा.